नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील बांधकाम कामगारांना अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. मित्रांनो, राज्यामध्ये बांधकाम कामगार योजना चालू झालेली आहे. मित्रांनो, या योजनेच्या माध्यमातून बांधकाम कामगारांना बऱ्याचशा अशा बत्तीस योजनाचे येथे लाभ मिळतात. परंतु आता या योजनेमध्ये नोंदणी करण्यासाठी बांधकाम कामगारांना अत्यंत महत्त्वाची अडचण म्हणजे नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र कुठून घ्यावे ही मोठी अडचण आहे मित्रांनो. कारण बऱ्याचशा याच्यातून बांधकाम कामगारांना नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र मिळत नाही. ग्रामसेवकसुद्धा यांना नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र देत नाही. मित्रांनो, आता हे नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र आता मिळण्यासाठी मार्ग मोकळा केलेला आहे. तर याबाबतची सर्व अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज बघणार आहोत. त्याआधी या व्हिडिओवरती जर आपण पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, वेळ न करता व्हिडिओला करूया सुरुवात. तर मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा आहे, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. कामगारांच्या महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याण कामगार कल्याण मंडळांतर्गत बांधकाम क्षेत्रात कामगारांना नोंदणी व नूतनीकरणासाठी रहिवासी हद्दीतील ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकाचे नव्वद दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. मित्रांनो, मात्र हे प्रमाणपत्र देण्यास ग्रामसेवकाकडून नकार देण्यात येत होता. परिणामी जिल्ह्यातील कामगारांच्या नोंदण्या रखडल्या होत्या. त्यामुळे या संदर्भात आमदार भावना गवळी यांनी ग्रामसेवक संघटनेचे जिल्हाध्यक्ष आत्माराम नवघरे यांच्यासोबत चर्चा केली आणि यावेळी आमदार भावना गवळी पाटील यांनी ग्रामसेवकांनी कामगारांना प्रमाणपत्र दिल्यानंतर काही अडचण निर्माण झाल्यास मी ग्रामसेवकाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील अशी ग्वाही दिली. त्यानंतर जिल्ह्यातील ग्रामसेवकांनी कामगारांना प्रमाणपत्र देण्याच्या कामावर टाकलेला बहिष्कार मागे घेतल्याचे ग्रामसेवक संघटनेचे जिल्हा अध्यक्ष आत्माराम नवघरे यांनी सांगितले. राज्यात मोठ्या प्रमाणात बांधकाम कामगार कार्यरत आहेत. ते स्वतःच्या तसेच आपल्या कुटुंबाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी, आपल्या मुलांना चांगले शिक्षण देण्यासाठी असमर्थ असतात. या दरम्यान त्यांना विविध अपघाताला सामोरे जावे लागते, त्यांचा मृत्यू देखील होतो. आणि मित्रांनो, लाभार्थी खोटी माहिती सांगून प्रमाणपत्र घेत होते, त्यामुळे ग्रामसेवकाची अशी अडचण होती. ग्रामसेवक अडचणीत येत असल्याने हे प्रमाणपत्र देण्यावर बहिष्कार टाकला होता. परिणामी जिल्ह्यातील कामगारांच्या नोंदण्या रखडल्याने जिल्ह्यातील असंख्य कष्टकरी कामगार मंडळाच्या कल्याणकारी योजनापासून वंचित राहिले आहेत. आणि मित्रांनो, आत्माराम नवघरे यांच्याकडून ग्रामसेवकांना येणाऱ्या अडचणीवर अडचणीवर समजून घेतल्या. ग्रामसेवकांनी कामगारांना प्रमाणपत्र दिल्यानंतर काही अडचण निर्माण झाल्यास मी ग्रामसेवकाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील अशी ग्वाही दिली. त्यामुळे नागरिकांना प्रमाणपत्र देण्यात येणार असल्याचे ग्रामसेवक संघटनेच्या वतीने नवघरे यांनी सांगितले. यावेळी भाजपाचे विवेक माने, मा मारोतराव लांदे, शिवसेनेचे प्रदीप पाटील कुटे, मंगेश महाराज, विलास जाधव, संतोष बळी यांच्यासह आदीची उपस्थिती होती. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही येथे पाहू शकता की ग्रामसेवक कामगारांना प्रमाणपत्र दे देत नव्हते, कारण त्यांच्यावर येथे बहिष्कार टाकलेला होता. तर मित्रांनो, आता येथे संघटनेच्या माध्यमातून तो बहिष्कार घे मागे घेण्यात आला आणि आता मित्रांनो, बांधकाम कामगारांना आपल्या गावातील ग्रामसेवक आता नव्वद दिवसाचे काम केल्याचे प्रमाणपत्र देणार आहे. त्यामुळे आता सर्व बांधकाम कामगारांची बांधकाम योजनेमध्ये ते नोंदणी होईल आणि त्यांना येथे बत्तीस अशा मोठ्या योजनांचे येथे लाभ मिळू शकतील. आणि असा महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला आता सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.